सो गाईज, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव vishal vidhate. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता भरपूर अशा फाय डोअर थार म्हणजे थार रॉक्स आहेत. आणि आज आहे ना मी तुम्हाला गाड्यांचे पटकन कलर ऑप्शन कुठले जे आहे ते दिले जातात याबद्दल मी सांगणार आहे. सो चला पटकन आपण अ, गाडीचे कलर ऑप्शन पाहूया. सो फर्स्ट हा जो कलर आहे हा नॅडो ग्रे ठेवण्यात आलेला आहे, अ, याचं नाव आहे. आणि कलर जर पाहिला ना, ग्रे आणि ब्लू कलरमध्ये तुम्हाला इथे जे कलर कॉम्बिनेशन आहे हे इथे पाहायला भेटतं. ओव्हरऑल साईडने जर गाडीचा लुक पाहिला तर अशी काय गाडी जी आहे ते तुम्हाला इथे पाहायला भेटते. त्याचसोबत रिअर साईडने जर पाहिलं तर रिअर साईडने अशी गाडी इथे तुम्हाला पाहायला मिळते. त्यानंतर अ, दुसरा जो कलर असणार आहे तो आहे रेड. मोस्टली रेड कलरमध्ये बऱ्यापैकी गाडी आहे ना उठून दिसते बरं का. रिअर साईडने तुम्ही गाडीचा जो ओव्हरऑल लुक आहे पाहू शकता, साईडने देखील पाहू शकता. फ्रंटने जर आपण विचार केला तर गाडीमध्ये ओके, सो फ्रंटने असा काय जो ओव्हरऑल लुक आहे हा तुम्हाला रेड कलरमध्ये या गाडीचा पाहायला मिळतो. सो हा झाला दुसरा कलर. त्यानंतर व्हाईट कलर आहे ना, म्हणजे बेसिकली ज्यावेळेस थार थ्री डोअर व्हाईट कलरमध्ये आली होती ना तर तेवढा एवढा काही कॅची वाटत नव्हतं. बट इथे जर पाहिलं ना तर थ्री डोअर जी थार आहे Roxx, five door Thar Roxx sorry, so याच्यामध्ये हा जो कलर आहे ना हा तुम्हाला बऱ्यापैकी म्हणजे एक वजनदार कलर जो आहे ते इथे पाहायला भेटतो. फ्रंट ग्रिल जर पाहिली तर अशी काही ग्रिल जी आहे ती इथे ऑफर करण्यात आलेली आहे. त्यानंतर साईडने जर पाहिलं तर असा जो लुक आहे हा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो. आपण रिअर साईड चेक करूया. सो रिअर साईडने गाडी व्हाईट कलरमध्ये अशी काही तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. आता या सर्व गाड्या जर पाहिल्या ना ॲटोमॅटिक गिअर बॉक्समध्येच इथे शो करण्यात आलेले आहे, मॅन्युअलमध्ये सुद्धा असणार आहे. आणि इथे जर पाहिलं ना तर इथे ही थार आहे आणि इथे खालच्या साईडला जर पाहिलं ना एक जो उंट आहे हा इथे शो करण्यात आलेला आहे. सो याचा काय अर्थ असेल कमेंटमध्ये सांगा बरं. आणि त्यासोबत हा कलर जर पाहिला ना तर ब्राऊन कलरमध्ये जी फाय डोअर थार रॉक्स आहे ही ते तुम्ही जो कलर आहे हा ओव्हरऑल पाहू शकता. आणि फ्रंटने जर लुक पाहिला तर गाडीचा ओव्हरऑल जो लुक आहे हा तुम्हाला या ठिकाणी असं काय पाहायला मिळतो. आणि रिअर साईडने जर पाहिलं तर जो लुक आहे हा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर हा जर कलर पाहिला नेव्ही ब्लू कलरमध्ये जो की आपण एक्स यू व्ही सेवन हंड्रेडमध्ये पाहिला असेल, सो हा देखील इथे शोकेस करण्यात आलेला आहे. सो या कलरमध्ये सुद्धा गाडी जी आहे ते अवेलेबल असणार आहे. ह्या गाडीच्या बुकिंग जर पाहिलं तर चौदा सप्टेंबरला जे आहे ते ओपन होणार आहेत. सो असा काय जो कलर आहे हा तुम्हाला इथे पाहायला मिळतो. रिअर साईडने जर पाहिलं सो रिअर साईडने गाडी अशी काय तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. हा कलर देखील जर पाहिला ना म्हणजे एकदम रिच कलर जो आहे तो इथे जो स्काय ब्लू कलरमध्ये तुम्हाला पाहायला मिळतो. सो पाचवा कलर जर पाहिला तर हा डीप फॉरेस्टमध्ये तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो, जो की हा देखील जर पाहिला ना चांगला कलर आहे. फ्रंट साईडने ग्रिल तुम्ही पाहू शकता आणि साईडने जर पाहिलं तर असं काय जो गाडीचा लुक आहे हा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यानंतर रिअर साईडने जर पाहिलं तर डीप फॉरेस्ट कलरमध्ये गाडीचा ओव्हरऑल जो लुक आहे हा असं काय तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतो. सो कसे वाटले कलर ऑप्शन तुम्हाला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. भरपूर अशा गाड्या आहेत आपल्याकडे. नाईन्टी एट नंबरची जी गाडी ती असणार आहे. सो मी गाडी शोधतोय, बट व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. ब्लॅक कलरमध्ये गाडी कशी दिसते, त्यानंतर नॅडो ग्रे कलरमध्ये, डीप फॉरेस्ट कलरमध्ये, रेड कलरमध्ये. सो असे काही कलर ऑप्शन जे आहे ते तुम्हाला या महिंद्रा थार रॉक्समध्ये पाहायला भेटतात. सो कलर तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.